तर भावांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आजच्या ब्लॉगमध्ये. आज आपण चाललो भावांनो केळापूरले. ते म्हणलं तर आज आहे दसरा भावांनो, त्यामध्ये आम्ही चाललो भावांनो आता केळापूरले. तर भावांनो, तुम्हाला दसऱ्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि आता आपण निघलो भावांनो आता केळापूर जासाठी. आणि त्यातनी आज आहे भावांनो शेवटला दिवस. आणि म्हणलं आज आता दर्शन करूनच यावं बा म्हणलं. आता इकडे चहा वगैरे पिला आणि लवकरच पोहोचलो मग भावांनो आम्ही आता केळापूरमध्ये. तर भावांनो, आता आपण पहिले सगळ्यात अगोदर दर्शन करून घेऊ म्हणलं. तर आता इकडे चाललो आपण आता भावांनो आता दर्शन करायला. बरं झालं आता काही गर्दी नव्हती म्हणून आम्ही शेवटल्या दिवशी आलो भावांनो. पहिले आपण ह्यावाल्या देवीचे दर्शन करून घेतले. तर बघू शकता भावांनो, आपण चाललो आता दुसरीकडे दर्शन करायला. बघू शकता आता इकडे काय आहे आणि का नाही, तर तुम्ही बघू शकता. आता आपण इथून चाललो आता दर्शन करायला. तर भावांनो, आता आपण आलो आता इकडे दर्शन करायला. बघू शकता आपण आता इथे दर्शन वगैरे करून घेतलं. तर आता भावांनो दिवे वगैरे बघून घ्या तुम्ही. तर भावांनो, आता इकडे जायचं ठरलं तर सगळ्यात अगोदर आपल्याला दहा रुपये देऊन तिकीट फाडावी लागते भावांनो. तर मित्रांनो फाडली भावांनो तिकीट आणि त्यानंतर आम्ही आलो आता आतमध्ये. काय भावांनो, आता इथं पण काही तेवढं फिरण्यालायक नव्हतं, तरी पण तुम्ही आता बघून घ्या भावांनो आता मी काय काय बघितलं. तर भावांनो, जगदंबा एक्सप्रेस तर सध्या सकाळी बंदच होती, बघू शकता तुम्ही. बाकी तर काही नाही भावांनो, सगळ्यात मेन म्हणजे आपल्याला इकडे दर्शनच महत्वाचं होतं. तर चला भावांनो, आपलं इकडे फिरणं वगैरे झालं. त्यानंतर भावांनो आम्ही आलो आता इकडे बघू शकता. आता आम्ही इकडे पेट्रोल वगैरे टाकून घेतलं आणि आता जाऊ म्हणलं भावांनो आता घरी. तोपर्यंत आता ह्या शेवटला व्हिडिओ बघून जा भावांनो. तर भावांनो, व्हिडिओ वगैरे आवडला तर सगळ्यात अगोदर शेअर करायला विसरू नका.
आई भवानी तुझ्या कृपेने तारसी भक्ताला, आई भवानी तुझ्या कृपे.
त्यानंतर भावांनो आलो आपण आता घरी. घरी गेल्यावर हातपाय वगैरे धुतले आणि लवकरच आलो मग भावांनो इकडे आपण आता गाड्या धुवायला, कारण दसरा आहे म्हणलं तर आमच्या गावातले सर्व मंडळी गाड्या वगैरे धुवायला येत असतात भावांनो. तर भावांनो चला आता भेटू आपण आता पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत आपल्या आयडीला ज्यांनी ज्यांनी फॉलो नसेल केलं त्यांनी त्यांनी आत्ताच आपल्या पेजला फॉलो करून ठेवा.